बातमी महाराष्ट्रातून बीडमधून येते. मनोज जरांगे यांचा संदेश, आरक्षण मिळाल्याशिवाय मुंबई सोडायची नाही. मराठा समाजाला आरक्षण भेटल्याशिवाय मुंबई सोडायची नाही. सोबतच आंदोलनादरम्यान एकाही बांधवाने जाळपोळ, दगडफेकीसारखे पाऊल उचलायचे नाही, असा संदेश देऊन मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांनी महायुतीच्या सरकारवर आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही एकेरी भाषा वापरत जोरदार टीका केली आहे. बीड जिल्ह्यातील मांजरसुंबा येथे रविवारी इशारा सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारोंच्या संख्येने मराठा बांधव उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना जरांगे यांनी सरकारसह फडणवीस यांना लक्ष्य केले. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी जरांगे 27 तारखेला मुंबईसाठी रवाना होणार आहेत. 29 तारखेला आझाद मैदानावर त्यांचे आंदोलन असेल. आंदोलनाची अंतिम दिशा ठरवण्यासाठी मांजरसुंबा येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना जरांगे यांनी सरकारची पळापळ सुरू झाली असून आता आरक्षण मिळाल्याशिवाय मुंबई सोडायची नाही ही खूणगाठ बांधण्याचे आवाहन केले. राज्य सरकारने आंदोलनात काही लोक घुसवले आहेत, त्यांनी काही गोंधळ केल्यास त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. फडणवीस, तुमच्या एका चुकीमुळे नरेंद्र मोदींना पण डाग लागू शकतो, हे लक्षात ठेवा, अशा शब्दामध्ये जरांगे यांनी इशारा दिलेला आहे.
धमकी द्या, आडवा उभा कोणी पण येऊ द्या, मनोज जरांगे आणि मराठे मुंबईत घुसणार म्हणजे घुसणार.
मी तुम्हाला 29 ऑगस्टला मुंबईत दिसणार, चॅलेंज आहे. मुंबईत तुम्हाला मी दिसणार, गोळ्या लागल्या तरी दिसणार. मरायला तयार आहे ना पट्ट्या. अरे असे मरण कधी यावा? समाजाच्या मैदानात लढताना, रणभूमीत लढताना मरण यावा, त्याच्यासारखं आनंदी मरण नाही. हा, असे फालतू मारण्यात काय अर्थ? जातीसाठी मी क्षत्रिय मराठा, क्षत्रिय मराठा मैदानात लढून मरायला भाग्य समजतो.
पहिलं काम सांगितलंय तुम्हाला, सगळ्यांना फोन लावायचे. दुसरं काम, सोशल मीडिया आपण आपली चालवायची. सगळ्यांनी मोबाईलवर टाकायचं चलो मुंबई. व्हॉट्सअप, फेसबुक काय काय जेवढं असेल तेवढ्यावर टाकायचं रोज. आजपासून 27 ते 29 ऑगस्ट पर्यंत रोज टाकायचं चलो मुंबई. आपले काही काही पोरं टाकीतच नाहीत आणि पाठ 3 वाजता ऑनलाईन आहे, काय बघतो काय नाही मोबाईलवर त्याचे त्याला माहीत. समाजाचं काम करू लागा. आणि तिसरं काम, उद्या सकाळपासून घर ना घर, गाव ना गाव पिंजून काढायचं.